भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेचा पंचवीसवा वर्धापन दिन औरंगाबाद मौलाना अब्दुल कलाम संशोधन केंद्र टी व्ही सेंटर औरंगाबाद या ठिकाणी साजरा करत आहोत. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय खासदार तथा पालकमंत्री औरंगाबाद संदीपानजी भुमरे, दुसऱ्या सदराचे उद्घाटक माननीय अतुलजी सावे साहेब, कॅबिनेट मिनिस्टर, खासदार डॉक्टर कल्याण काळे जालना, साहित्यिक ऋषिकेशजी कांबळे, आमदार प्रदीपजी जयस्वाल, कलीम कुरेशी, आमच्या संघटनेचे राज्याचे मार्गदर्शक ॲडव्होकेट सिद्धार्थ गवई, पक्षाचे प्रवक्ते ॲडव्होकेट पठारे सर, जिल्हाध्यक्ष धम्मपाल दांडगे, प्रमुख उपस्थिती निवृत्तीजी सांगवे कांबळे, नगरसेवक उदगीर, इत्यादी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, महिला बचत गटातील महिलांचा सत्कार, गौरवपत्रक देऊन या मान्यवराच्या हस्ते करण्यात येणार आहे.
या मेळाव्यामध्ये काही महत्त्वाचे ठराव पारित करण्यात येणार आहेत. त्या अनुषंगानं सत्तावीस जुलै रोज शनिवार या दिवशी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या राज्यामध्ये अनेक लढे प्रत्येक जाती धर्माच्या पक्षातील नेत्यांनी मरा मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल, या माध्यमातून प्रत्येक जाती धर्माच्या नेत्यांनी लढे उभे केले. भारतीय दलित पॅंथरचा लढा हा राज्यभर राहणार आहे. मुस्लिम समाजाचं जे आरक्षण आहे याची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी या अनुषंगानं जे काही राज्यामधले मंत्री आहेत ज्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे, हे ठराव त्यांच्या समक्ष त्यांच्या तोंडून त्या ठिकाणी आपल्याला वधून घ्यायचे आहे. अनेक वर्षापासून मुस्लिम समाजाला खऱ्या अर्थानं आरक्षण हे जाहीर झालेलं आहे, परंतु या राज्यातील जे काही मुख्यमंत्री असतील, जे काही केंद्रातील मंत्री असतील, खऱ्या अर्थानं यांना आजपर्यंत मुस्लिम समाजाच्या आरक्षणाची घोषणा करायला पाहिजे होती. तसेच या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून वकाफ मिनिस्टर जे आहेत अब्दुल सत्तार साहेब, पणन खातंही त्यांच्याकडे आहे, वकाफ खातं त्यांच्याकडे आहे. विशेष म्हणजे ते खास करून त्यांना आम्ही चार वेळेस निवेदन दिलेलं आहे. आता या सत्तावीस जुलैच्या भारतीय दलित पॅंथरच्या पंचवीसव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं परत एकदा या ठरावामध्ये ही मागणी प्रकर्षानं आम्ही त्यांच्याकडे मांडणार आहोत, खासदार साहेबांकडे मांडणार आहोत. अनेक जे काही समाजाच्या ज्या काही अडीअडचणी असतील, महत्त्वाचं म्हणजे मागासवर्गीयासाठी महात्मा फुले महामंडळ असेल, भटक्या विमुक्ताचं महामंडळ असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं महामंडळ असेल, हे अनेक जे मंडळ आहेत गेल्या पाच वर्षापासून विना अनुदानित आहेत, यांना बजेट नाहीये. गेल्या पाच वर्षापासून महात्मा फुले महामंडळ जे आहे हे आजपर्यंत यांना कुठलाही निधी दिलेला नाहीये. ती खऱ्या अर्थानं आमची मागणी अशी असेल, शेतकऱ्याप्रमाणे महात्मा फुले महामंडळ यांचं कर्ज माफ करण्यात यावं. एन एफ डी सी योजनेचं उद्दिष्ट जे आहे पाच लाखाचं ते दहा लाखाचं करण्यात यावं. लोकलच्याही काही मागण्या यामध्ये असतील. रमाई घरकुल योजना जी आहे, ह्या रमाई घरकुल योजना जी आहे ही अडीच लाखाची आहे यावी. या अनुषंगानं भारतीय दलित पॅंथर सामाजिक संघटनेच्या वतीनं एक लढा उभा करून समाजाच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या अडचणी दूर करण्यासाठी या सामाजिक संघटनेनं काम करायचं आहे. राज्यामध्ये मागासवर्गीयावर जे काही अन्याय अत्याचार होत आहेत ते अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी भारतीय दलित पॅंथरचा लढा राहणार आहे. आणि म्हणूनच सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस भारतीय दलित पॅंथरचा पंचवीसवा वर्धापन दिन राज्यस्तरीय मेळावा, या मेळाव्यामध्ये हे ठराव आम्ही पारित करणार आहोत.
आता मराठा आरक्षणाच्या बाबतीत आपल्या संघटनेची भूमिका काय?
मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे.
ओबीसीला धक्का न लावता मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे, आमचं समर्थन आहे.
पण जरांगे पाटलांची मागणी आहे ओबीसीतूनच मराठा आरक्षण दिलं गेलं पाहिजे.
खऱ्या अर्थानं हे केंद्र सरकारला त्यांना निर्णय घ्यायचा आहे. केंद्र सरकार निर्णय घेऊ शकतं की आरक्षण तुम्हाला ओबीसीतून द्यायचं किंवा त्यासाठी वेगळा कायदा पारित करायचा आणि त्या माध्यमातून मराठ्यांना आरक्षण द्यायचे, हा प्रश्न के- केंद्रस्थानी आहे. राज्य सरकारनं त्यांच्याकडे ठराव पारित करून पाठवावा आणि केंद्र सरकारनं वेगळ्या पद्धतीचा कायदा करून मराठा समाजाला आरक्षण द्यावा, त्याला आमचं समर्थन आहे. परंतु ओबीसीचं जे काही आ- आरक्षण झालेलं असेल त्याला धक्का न लावता मराठा समाजासाठी वेगळ्या पद्धतीचा कायदा करून त्यांना आरक्षण द्यावा, अशी बा भारतीय दलित पॅंथरची भूमिका आहे.
धन्यवाद दादा. आपलं नाव?
लक्ष्मण भुतकर, प्रदेशाध्यक्ष, भारतीय दलित पॅंथर.